नमस्कार मित्रसोन, आपला सकाळना व्हिडिओमा सांगेल होतं की आज आपले गेम रवाना होता, आपली बठी सेटिंग वई जायले. आता असा आपण या 10 कवड्या लेलेत. या काय म्हणतो, या गुडगुडीना काय समजीला तुम्ही जी समजायला होती. या 10 10 लेलेत आपण, पाच आणि या पाच. आता चला तुमले मी फॉलोअर्सना प्रिंट कडे लई चालस. हे आपला फॉलोअर्सना प्रिंट आ, झूम करीन देखाड भाऊ. असा हे आपला फॉलोअर्सना प्रिंट आहेत. आणि आते काही व्हिडिओ एडिटिंग वाला आपले भेटणार नाही, ते जसा बिचारान काढतात तशा काढली जात. आता या 10 कवड्या आहेत. आता या ज्या माले साथ देणारा हे ज्या फॉलोअर्स आहेत, आता आपण या कवड्या यासवर टाकू. आता कोणाला की कोणा नाही, पण बट आपला करता सारखा आहे. आता टाकस मी देखो, ते माले बी माहिती नाही कोणा यावर जातील. आणि ज्यांना आयडीवर जर नाही घ्या, थोडस कोरं पण आहे, तेवढाच कवड्या परत उचलसूत, परत टाकसूत, असा करीन पूर्ण 10 कवड्या आपले कव्हर करणार. तर चला, युनिक टायरना नाव लिहीस आपण टाकी देऊ. हा, दोन तीन गयात, बाकीना परत उचलना पडेल. देखू शकता तुम्ही, एक आयडीवर पडेल, त्यांना नाव काय आहे, नंबर आहे, त्यांना नंबर आपण देखाडसूत. मिथुन राठोड असं करीन तो जीवांना कवड्या शेत, बाकीना परत उचलना पडेल आपले. मागाय खूप दूर मग फेकाय गे.
ऐसा दर्जा लावणार, दर्जा.
अरे परत आपले टाकना पडेल. हा, परत आओ कोण आहे दोन गणेश ठाकरे. आपण आयडी त्यांनी झूम करून देखाडसूत नंतर, त्या कवड्या तशा तशा राहील. एक काय नाव होता भाऊ, मिथुन राठोड आणि दुसरा आहे ना तुम्हाला गणेश ठाकरे. परत आठ कवड्या बाकी आहेत. परत आओ भाऊ कोण आहे बाकी, ते उठा लो. ये भी बरोबर आ गई, वो उठा लो. चव्हाण नरेंद्र माळी, नरेंद्र माळीवर चौथी कवडी राहिली आपली. परत अजून आपण फेकी राहू. ऐसा फेकते ना. ये भी उठाओ. कोणवर गई, कोणवर गई? हा, परत रवी सोलंकी. रवी सोलंकी कोण है भाऊ? और दूसरी गोटी कहाँ गई? हाँ, ये भी चली गई. पूरा टोटल आपण देखाडसूत नंतर कोणा कोणावर जायले, कारण कोणा संगे मग आपला पाप नको व्हाले.
हे किस पे झाले, किस पे नाही? लाव. शुभम पावरा, परत एक गोटी गई. परत सुनील पावरा, दुसरी गोटी गई. बाकी दोन गोट्या उरेल. केस पेन नाही गई. चला परत. एक गोटी उरेल होती, आई कोणा नावावर गई? विजय ठाकरे. एक गोटी बाकी शे, आई लिस्टवर टाकू. नाही गई. नाही गई. अरे, एक गोटी काय म्हणतस ते, चिन कबाब डंडन काय ते, ते यार. थांब रे, थांब, थांब रे. हा, फायनली 10 गोट्या. आपला शेवटला जीवन होता सुरेश संजय. आता आपला कॅमेरामॅन भाऊ 10 गोट्या कोणा कोणा अरे तबडा देखाड दी, त्यासना नावे आणि त्यासना फोटो काढीस मी अपलोड करसू. काय नाव आहे भाऊ? पहिला नाव संजय सूर्यवंशी, संजय सुरेश, संजय सुरेश. आयडीवर फोकस करा भाऊ, आयडी ना फोटो, संजय सुरेश. त्यानंतर दुसरा व्यक्तीनं नाव शे विश्वनाथ भोई, विश्वनाथ भोई. त्यानंतर तिसरा विजय ठाकरे, विजय भील 3. आयडी कोणी शे? या आयडी असले आपण मेसेज करसू. चौथी आयडी वाला शे दीपक रमेश. चार हो गया. पाचवं नाव शे आपलं रवी सोलंकी. सहावं नाव शे सुनील पावरा. सातवं नाव शे मिथुन राठोड. आठवं नाव शे आपलं नरेंद्र माडी. नववं नाव शे आपलं पवार जिवंत आणि शेवटलं नाव आहे सुभाष पावरा. आते दादाहोन यासना नावे आपण क्लिअर यासना आयडी समत आपण एक फोटो टाकसूत, पोस्ट करसूत. त्या पोस्टिंग सर्वासनी देखानी. आती यासले आपण मेसेज करसूत, है ना, मेसेज करीसनी त्यातले सांगसूत का दादा तुमनं नाव आपल्या लकी विनर्समा फॉलोअर्समा येले, तर तुम्ही 11 तारीखले संध्याकाळले, संडे को क्या तारीख है? रविवारना दिवसले काय तारीख आहे?
चौथी तारीख होय.
11 तारीख रविवार संध्याकाळ 4 वाजेपर्यंत या 10 जणसनी दुकानवर येवानं आणि आपला आपला गिफ्ट लई जावानं. गिफ्ट सरप्राईज आहेत, पण छोटा नाही आहेत, जास्त मोठा पण नाहीत, मनी आवश्यकताप्रमाणे करेले. आणि प्लस आता याना नंतर ज्यासनी फॉलो नाही करेले त्यासनी फॉलो करल्या, कारण 15,000 फॉलोअर्सना नंतर आपण परत आव गेम खेळणार असेत. अजून आपण 10 कंटेस्टंट ठेवणार आहेत, तर तुम्ही पण सामील व्हा आणि तुम्ही पण सपोर्ट करा. असंच आपलं नवीन नवीन कारण आहे, कारण खानदेशमा अजूनपर्यंत असा गेम कोणीच करेल नाही की मी करानू. आणि मी काही मोठी गोष्ट नाही करानू, कारण तुम्ही मला सपोर्ट करेल की आपण या गेम करी रानू शेत. धन्यवाद. परत दुसरा व्हिडिओमा आपण एक क्लिअर कर दिसूत का कोणती कोणती आयडी होती ती क्लिअर करायला दिसूत आपण, किंवा त्यासना आयडियासना आपण स्पष्टीकरण करायचं. परत या 11 तारीखला ज्या लोके आठ येतील किंवा ज्यासना येणं बनणं नाही त्यासले आपण मेसेजमा सांगतो का मना नंबर लिहा भो, तुम्ही मला कॉल करा. जर तुम्ही शहादाना नियर बाय नाही राहतस होई ते आपण त्यासले पोस्ट म्हणजे जे ट्रान्सपोर्ट होईना किंवा गाड्या होणार त्यासना गावना, त्यासना आपण त्यासले टाकीसनी कढाई दिसू. बाकी आज एवढंच, काही चुकणं होई ते माफी मागस. धन्यवाद. जय खानदेश, जय आदिवासी. आदिवासी दिवस निमित्त आपला खेळ होता. चांगला वाटना होई ते कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा आणि पूर्ण व्हिडिओ आपला युट्यूबला येणार आहे आणि शॉर्ट व्हिडिओ आपण इन्स्टाला अपलोड करणार आहे, जेणेकरून जे इन्स्टाना फॉलोअर्स आहेत किंवा ज्या नाही आहेत ते देखील आपली जी प्रोफाईलनी बायोमा लिंक आहे व्हिडिओनी, युट्यूबनी, ते तो जाईसनी लिंकमध्ये इसनी युट्यूबला जातील आणि ते आपला पूर्ण व्हिडिओ देखू शकतस. धन्यवाद.